तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे चार December. तर आज दुपारनंतर जे आहे राज्यातील काही भागामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये जे आहे काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो आज दुपारनंतर ते म्हणजे सायंकाळच्या दरम्यान. तर जाणून घेऊया कोणते आहे ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू चुका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला सध्या जर पाहायचं म्हणलं तर सकाळी आपण जसं की कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये आपल्याला सकाळपासून ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे आणि आज तसं आपल्याला या ठिकाणी पाहायला वातावरण पाहायला मिळालेले आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आता सध्या आपल्याला जे आहे आज दुपारनंतर राज्यामधील काही भागामध्ये ढगाळ वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत असेल आणि क काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर त्यामध्ये जे आपला अहमदनगर, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच जे आहे केज, पेठ, बार्शी, तुळजापूर, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी, लातूर, उदगीर, अहमदपूर तसेच परभणी, हिंगोली, नांदेड, हिंग पुष्यप, लोणार, वाशिम, जितूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, चिखली तसेच खामगाव, चाळीसगाव, जळगाव, अकोला, अमरावती आणि जे आहे तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो इगतपुरी, नाशिक, अकोला, पा पुणे, मुंबई म्हणजे या सर्व भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो भाग पडलं तर आपलं जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे आजच्या तर दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आज दुपारनंतर या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे सध्या आपल्याला वातावरणामध्ये या ठिकाणी फक्त जे आहे ढगाळ वातावरण राहणार आहे आणि सक जवळजवळ आज रात्रीच्या दरम्यान फक्त जे आहे नाशिक जिल्हा, मनमाड, वैजापूर आणि या भागामध्येच आपलं जे आहे पावसाची शक्यता राहील आज रात्रीच्या दरम्यान. आणि इतर भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील पावसा. तसेच नंदुरबार भागामध्ये सुद्धा आणि जळगाव भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल आज रात्री. आणि आज सायंकाळच्या दरम्यान जे आहे आपल्याला आज पुढील काही म्हणजे आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे आज रात दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपलं जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या भागामध्ये सध्या पावसाचे पाऊस सध्या चालू आहे का खाली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कोणत्या भागामध्ये आपलं जे आहे ढगाळ वातावरण तुमच्या भागामधील वातावरण कसे आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपलं जे आहे आज दुपारनंतर म्हणजे आज सकाळपासून काही भागामध्ये आपलं ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये आज सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता, पाऊससुद्धा आपल्याला काही भागामध्ये थोडाफार हलका रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळाला असेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, पुढील काही तासामध्ये आपलं जे आहे राज्यातील काही भागामध्ये जे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर त्यामध्ये जे आहे उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि मराठवाडा, उत्तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे आज दुपारनंतर जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी राहणार आहे. तर आज दुपारनंतर राज्यातील या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर राज्यामध्ये सध्या जे आहे पावसाचे वातावरण अजून सहा दोन ते म्हणजे सात तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी राहणार आहे. अजून दोन ते तीन दिवस जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, आठ तारखेपासून राज्यातील हवामान जे आहे पुन्हा एकदा जे आहे हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. फक्त राज्यामध्ये जे आहे आपल्याला पुढील काही तासामध्येच म्हणजे सात तारखेपर्यंतच राज्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि सध्या जर पाहायचं म्हणलं तर राज्यामध्ये आपल्याला फक्त जे आहे थंडीचा या ठिकाणी जोर कमी झालेला आहे. राज्यामध्ये सध्या आपल्याला थंडीचे वातावरण या ठिकाणी थंडीच या ठिकाणी जाणवत नाही. आणि आजसुद्धा जे आहे राज्यातील आज रात्री दरम्यानसुद्धा काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे, तर काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक चक्रीवादळ तयार झालेलं आहे आणि हे चक्रीवादळाचा परिणाम जे आहे आपल्या ठिकाणी काही भाग आपल्या महाराष्ट्रावर या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. परंतु हा जो आहे हा जो पाऊस आहे तो फक्त जे आहे भाग बदलत या ठिकाणी पडणार आहे. काही भागामध्ये आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, तर काही भागामध्ये थोडाफार मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर राज्यामध्ये हे पावसाचे वातावरण अजून सात तारखेपर्यंत या ठिकाणी राहणार आहे. आणि आज आहे चार December आणि आजसुद्धा आपल्याला जे आहे आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे आज रात्रीच्या दरम्यान रा-, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सकाळी सकाळ सकाळपासूनच राज्यामध्ये आपलं जे आहे का ढगाळ वातावरण या ठिकाणी राहणार आहे. सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत राज्यामधील काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील आणि काही भागामध्ये आपलं जे आहे थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे पुढील दोन ते तीन दिवस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या जर पाहायचं म्हणलं तर राज्यातील हवामान आपल्याला जे आहे तर तुमच्या भागामध्ये राज्य सध्या आता वातावरण कसे आहे खाली कमी करून नक्की सांगा. तुमच्या भागामध्ये सध्या ढगाळ वातावरण आहे का, पाऊस सध्या पावसाचे वातावरण आपल्याला पाऊस चालू आहे का, खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच जे आहे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि शेतकऱ्यांना जे आपण या ठिकाणी रोजच्या रोज या ठिकाणी हवामान अंदाज सतर्क या ठिकाणी देत असतो आणि आपले जे हवामान अंदाज आहे शेतकऱ्यांना या ठिकाणी आपण परफेक्टपणे या ठिकाणी जे अंदाज आहे त्याचनुसारच आपण या ठिकाणी सांगत असतो. आणि सध्या जे आपलं वातावरण वातावरण जसे आपल्याला पाहायला मिळत आहे तसेच आपण या ठिकाणी अंदाज या ठिकाणी सांगितलेला आहे. सध्याच आपल्याला जे आहे कोणत्याही भागामध्ये आपल्याला म्हणजे अतिवृष्टी किंवा असा पावसाची शक्यता कुठेही पाहायला मिळणार नाही. राज्यामध्ये फक्त जे आहे हा जो पाऊस पडणार आहे तो फक्त दोन ते तीन दिवस राहील आणि या दोन ते तीन दिवसामध्ये राज्यामधील फक्त जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, तर काही भागामध्ये थोडंफार मध्यम स्वरूपाचे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हा पाऊस मराठवाड्यामध्ये सुद्धा राहिला आणि उत्तर महाराष्ट्रातील म्हणजे संपूर्ण भागामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला फक्त जे आहे काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील आणि काही भागामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे पुढील काही दोन ते तीन दिवसामध्ये. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या जे आहे पावसाचा पावसाची शक्यता थोडंफार हलका ते रिमझिम राहील. परंतु तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यातील हवामान आपल्याला सध्या जे आहे राज्यामध्ये सध्या आपल्याला जे वातावरण जे पाहायला मिळत आहे ते म्हणजे सकाळीसुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे, दुपारीसुद्धा ढगाळ वातावरण राहत आहे आणि रात्रीच्या दरम्यानसुद्धा राज्यामध्ये ढगाळ वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर काही भागामध्ये दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये सध्या जे आहे पाव थंडीचे प्रमाण सध्या कमी झालेले आहे, थंडीचे जो या ठिकाणी कमी झालेला आहे आणि राज्यामध्ये पुढील आठ तारखेच्या नंतर जे आहे सात तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाचा या ठिकाणी शक्यता आहे. आणि आठ तारखेपासून राज्यामध्ये जे आहे पुन्हा एकदा थंडीमध्ये वाढ होणार आहे, पुन्हा एकदा थंडी वाढणार आहे आठ तारखेपासून. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये सध्या फक्त सात तारखेपर्यंतच राज्यामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे की आज दुपारनंतर कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो की शेतकरी मित्रांनो आज दुपारनंतर आपल्याला जे आहे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या भागामध्ये आपल्याला जे आहे कुठेतरी आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपला आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान राहील. आणि आज रात्रीच्या दरम्यान फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला थोडंफार पाहायला मिळणार आहे. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर.